सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.
आज अनंत चतुर्दशीनिमित्त आपल्या नगर जिल्ह्यातील उत्तर नगरमधील सर्वच जे गणपती आहेत त्यांचं सार्वजनिक असतील, खाजगी असतील, घरगुती असतील, त्या सर्वांचं विसर्जन हे कोणताही अनुचित प्रकार न होता शांततेमध्ये पार पडलेलं आहे. त्यामध्ये आपल्या उत्तर नगरमध्ये मुख्यत्वे करून संगमनेर, कोपरगाव शहर, त्याचप्रमाणे नेवासा या ठिकाणी सार्वजनिक उत्सव गणपती मंडळांच्या मोठ्या मिरवणुका निघतात. आता संगमनेर येथील मिरवणुका देखील अतिशय शांततेमध्ये संपलेल्या आहेत. कोपरगावच्या सुद्धा शांततेत संपलेल्या आहेत. ओव्हरऑल पूर्ण उत्तर नगरमधील सर्वच सतरा पोलीस स्टेशन्समधील जे काही घरगुती गणपती आहेत त्यांचंही विसर्जन सुरक्षितपणे झालेलं आहे. सार्वजनिक गणपती मंडळांचं देखील विसर्जन हे शांततेमध्ये आणि उत्साहामध्ये संपलेलं आहे.
संगमनेरमध्ये साहेब पहिल्यांदाच आज बॉम्ब शोध पथक आणलेलं होतं मानाच्या मिरवणुकीच्या सुरुवातीला, तर काही तशी काही माहिती होती का?
नाही, आपण रुटीन जे काही विसर्जन स्थळं आहेत त्या ठिकाणी एक सुरक्षेचे काय म्हणतात प्रिकॉशनरी मेजर्स म्हणून किंवा प्र प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून ज्या ठिकाणी विसर्जन स्थळं आहेत किंवा जो मुख्य विसर्जन मार्ग आहे त्या ठिकाणी आपले जिल्हा पोलीस अधीक्षक असतील, आपले विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र आहेत, यांच्या निर्देशानुसार बी डी एस टीमच्या वतीनं या ठिकाणांचं चेकिंग आपण करून घेतलेलं होतं. कोणती अशी विशेष माहिती त्यामागे नव्हती, परंतु एक प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून, सुरक्षिततेच्या उपाययोजना म्हणून आपण ती त्या पद्धतीचं बी डी एस चेकिंग करून घेतलं होतं.
तुमच्या कार्यक्षेत्रामधलं संगमनेर हे संवेदनशील मानलं होतं तुम्ही, म्हणून आज तुम्ही बराच वेळ या मिरवणुकीला दिला. नेमकी काय आणि हे कसे तुम्ही हाताळली मिरवणूक?
बरोबर आहे. या ठिकाणी जो मुख्य विसर्जन मार्ग आहे त्या ठिकाणी मानाचे तेरा गणपती असतात आणि त्यानंतर अन्य गणपती देखील यामध्ये सामील होतात. शहरामध्ये साधारणपणे एकशे वीसच्या आसपास सार्वजनिक गणपती ची स्थापना होते पूर्ण शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये. त्या पार्श्वभूमीवर संगमनेर शहरामधला जो विसर्जन मार्ग आहे हा अन्य ठिकाणांपेक्षा जरा जास्त मोठा आहे. त्याशिवाय जास्त मंडळं जास्तीत जास्त मंडळांना बारा वाजेपर्यंत विसर्जन मिरवणूक सं संपविता यावी, सर्वच मंडळांना त्यामध्ये सामील होता यावं, वाद्याचा आनंद घेता यावा या दृष्टीनं आपण प्लॅनिंग केलं होतं. त्यासाठी आपण पाच तारखेला सर्व मंडळांची एक बैठक घेतलेली होती आणि त्यामध्ये जो मुख्य विसर्जन मिरवणूक मार्ग आहे त्यामध्ये मिरवणूक किती वाजता कोणत्या मंडळाने सुरू करावी, गवंडीपुरा मस्जिदच्या परिसरामध्ये किती वाजेपर्यंत ती मिरवणूक यावी, चावडीपर्यंत किती वाजता यावी आणि नगरपालिकेसमोर किती वाजता यावी, या दृष्टीनं आपण एक प्लॅनिंग सर्व मंडळांना त्यांच्या म संमतीने करून दिलेलं होतं आणि त्यामध्ये लगभग नव्वद टक्के त्या पद्धतीने विसर्जन मिरवणूक पार पडलेली आहे. सर्व मंडळांनीसुद्धा त्याविषयी आपल्याला सहकार्य केलेलं आहे. त्याशिवाय पालिका प्रशासनाने सुद्धा मोठी मेहनत यासाठी घेतलेली आहे.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.